नमस्कार, मी Sayali Vaze Panse. आज मी ज्वारीच्या पिठाच्या उकड काढून लाटून भाकरी कशा करायच्या ते दाखवते. तर सगळ्यात आधी पातेल्यामध्ये एक वाटी पाणी चांगलं खळखळून गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात किंचित मीठ घालायचं आहे आणि एक वाटी पाणी असेल तर एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला उकड काढून घ्यायची. इथे पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते, त्याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ आपल्याला त्याच्यात व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, हे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि त्या उकळत्या पाण्यात मी हे घालते आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं गॅस सुरूच ठेवायचा आहे आणि मग आपल्याला झाकण टाकून गॅस बंद करायचा आहे आणि 5 मिनटं ते झाकण तसंच ठेवायचं आहे. एक 2 मिनटं व्यवस्थित ढवळल्यानंतर मी गॅस बंद केलाय आणि त्याच्यावर असं झाकण घालून ठेवलंय आणि हे 5 मिनटं आता आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि मग आपण परातीमध्ये ती उकड काढून मळणार आहोत. 5 मिनटं झाकण तसंच ठेवू दिल्यानंतर ही उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे आणि थोडीशी गरम असतानाच ही आपल्याला चांगली मळून घ्यायची. आता एक वाटीचं प्रमाण असेल तर निदान एक 3 ते 4 मिनटं तरी ही उकड व्यवस्थित मळून घ्यायची आहे, म्हणजे भाकरी छान लाटली जाईल. असं तळव्याच्या साहाय्याने आपल्याला मळून घ्यायला. इथे आपली उकड चांगली मळून झालेली आहे. तर एकीकडे आता मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे आणि मग आपण भाकरी लाटायला घेणार आहे. भाकरीच्या पिठाचा असा एक छोटा गोळा घेऊन आपण तो ज्वारीच्या पिठात बुडवून घेतलाय आणि आपण पोळी जशी लाटतो त्याप्रमाणेच ही भाकरी लाटणार आहे. तुम्ही बघू शकता उकड काढलेली असल्यामुळे ती अतिशय सहजतेने आपल्याला लाटता येते. तुम्हाला खूप चिकटतंय असं वाटलं तर तेवढ्यापुरतं तुम्ही ज्वारीच्या पिठामध्ये ती घोळवून घेऊ शकता. हे बघा, किती छान सोप्या पद्धतीने आणि सहज अशी ही भाकरी सगळीकडनं सारखी पातळ लाटता आलेली आहे. आता मी ती तव्यावर टाकणार आहे. तवा व्यवस्थित तापल्यानंतर मी भाकरी त्याच्यावर टाकलेली आहे. आता आपण ही उकडीची भाकरी करतोय त्याच्यामुळे त्याला वरनं पाणी लावायची वगैरे काही गरज नाहीये. हे तुम्ही फुलके करता त्याच पद्धतीने आपल्याला करायचे. 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही खालची बाजू होऊ द्यायची आहे, व्यवस्थित भाजून द्यायची आहे. सगळी होण्याची गरज नाहीये कारण नंतर ती बाजू आपण परत गॅसवर भाजणार आहे. सो आता मी ही भाकरी उलटते. आता ही बाजू मात्र आपल्याला खालची बाजू पूर्ण होऊ द्यायची. हे बघा, लगेच भाकरी फुगायलाही लागली.
तवा बाजूला सारून आता आपण ही भाकरी डायरेक्ट गॅसवरती शेकणार आहे. हे बघा किती छान फुगतीये. आणि ही भाकरी सकाळी केली तर अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा छान मऊ राहते. तव्यावरनं काढल्यानंतर किंवा गॅसवरनं काढल्यानंतर थोडंसं साजूक तूप आपण त्याला लावणार आहे. ही बघा छानशी तूप लावलेली मस्त मऊ लुसलुशीत ज्वारीची भाकरी तयार.